नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीस, आज वार गुरुवार. शेतमाल गहू आवक सतरा क्विंटल, कमीत कमी तेवीसशे एक्कावन्न, सरसंद्राई अठ्ठावीसशे शहात्तर, या ठिकाणी जास्तीत जास्त राहील छत्तीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक तीन क्विंटल, कमीत कमी अठ्ठावीसशे छत्तीस, सरसंद्राई अठ्ठावीसशे अडुसष्ट, जास्तीत जास्त राहील एकोणतीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते हायब्रिड आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, जास्तीत तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक पासष्ट क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी तेहतीसशे, सर्वसाधारण चौतीसशे, जास्तीत तीन हजार चारशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक चार क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे एक, जास्तीत तीन हजार एक रुपये क्विंटल. हरभरा आवक आठशे तीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार सातशे ऐंशी, सरसंद्राई पाच हजार नऊशे साठ, जास्तीत सहा हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक सात क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकसष्ट, सरसंद्राई सहा हजार पासष्ट, जास्तीत सहा हजार सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक आठ हजार पाचशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे अठ्ठेचाळीस, सरसंद्राई सहा हजार एकोणसत्तर, टॉप क्वालिटीचं एक वक्कल सहा हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तेवीसशे चोपन्न क्विंटल तेवीसशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दहा हजार एकशे मित्रांनो दहा हजार चारशे सतरा, सरसंद्रा अकरा हजार दोनशे चार, जास्तीत अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे बावन्न, सरसंद्राई चार हजार सहाशे शेहेचाळीस, जास्तीत जास्त राही चार हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक तीन हजार पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे नव्वद, सरसंद्राई चार हजार सहाशे, जास्तीत चार हजार सहाशे दहा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.